हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हिरव्या वाटाण्यापासून एक रेसिपी पाहणार आहोत. इथं हिरवे वाटाणे घेतले आहेत मी. हे पहा, भिजत ठेवून थोडेसे एक तास भिजत ठेवले होते आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करूया वाटण्यासाठी. याला ते 4 कांदे घेतलेले आहेत या ठिकाणी. आता ह्याचे मी उभे उभे काप करून घेणार आहे. आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे छान. हे पहा, अशा प्रकारे सर्व कांदे आपल्याला असे मोठे मोठे कापून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, मोठे मोठे साईजमध्ये कापून घेतलेले आहेत सर्व कांदे. आता एका गॅसवर तवा तापायला ठेवणार आहे. त्यामध्ये तेल टाकून आपण कांदे भाजून घेणार आहोत सर्व. हे पहा, मस्त असा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. तेल घातलेलं आहे त्यामध्ये, पाहू शकता. छान असा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. वाटण्यासाठी आपण मसाला कांदा भाजून घेऊयात. हे पहा, कांदा कच्चा राहू नये, व्यवस्थित असा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. हे पहा, छान असा कांद्याला आता कलर देखील आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि थोडंसं सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. हे पहा, सुकं खोबरं टाकलेलं आहे. आता आपण सुकं खोबरं बारीक गॅसवर भाजून घेणार आहोत. हे पहा, छान असं थोडंसं कलरीपर्यंत आणि मसाला थंड करून आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे. हे पहा, आता एक कढईमध्ये आपण याला फोडणी देणार आहोत. कुकरमध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. हे पहा, तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी आणि नंतर जिरं घालायचं आहे आणि कढीपत्ता देखील घातलेला आहे. हे पहा, आणि बराचसा लसूण घातलेला आहे टेचून, पाहू शकता. छान असं मस्त लसूण थोडासा भाजून घेऊया आपण 1 मिनिटभरासाठी. लसूण भाजला की आपण त्यामध्ये हळद, मसाले टाकायचे आहेत. आता हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे आणि मिरची पावडर घातलेली आहे तिखट, मालवणी मसाला घातलेला आहे थोडासा. आता हे आपण वाटण घेतलेलं वाटणसुद्धा त्यामध्ये घातलेलं आहे, पाहू शकता. थोडासा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे पहा, आता सर्व मसाले व्यवस्थित आपण भाजून घेऊया. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, सर्व मसाले छान असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झाले मसाले की आपण त्यामध्ये वाटाणे घालणार आहोत. वाटाणेसुद्धा सर्व मसाल्याला लागतील असे नीट मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला. छान हलवून घ्यायचे आहेत. हे पहा, 1 मिनिटभरासाठी परतून आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे. लागेल तसं पाणी तुम्ही घालू शकता. हे पहा, तुम्हाला जशी भाजी हवी जाड पातळ तशी. हे पहा, थोडंसं अजून एक ग्लासभर पाणी घालणार आहे मी यामध्ये. हे पहा, छान असं आता आपण याला कुकर बंद करून शिट्टी करून घेणार आहोत. एक 4 शिट्ट्या करणार आहोत त्याच्या. हे पहा, कुकर बंद केलेला आहे. 4 शिट्ट्या होणार आहेत. शिट्ट्या झाल्या की मी तुम्हाला उघडून दाखवते. हे पहा, थंड देखील झालेला आहे कुकर, पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे भाजीला. आपली भाजी तयार झालेली आहे. जास्त वेळ नाही लावला, जास्त वेळ देखील लागला नाही भाजी व्हायला. 4 शिट्ट्यात आपली भाजी झालेली आहे, पाहू शकता. कलरसुद्धा किती छान आलेला आहे आणि चवीलासुद्धा एकदम अप्रतिम झालेली आहे. आणि भाकरीसोबत तर खूप छान लागते खायला. हे पहा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली.